म्हणजे मुगाची डाळ आहे, त्यामध्ये टॅमॅटो अर्धा चिरून टाकलेला आहे आणि थोडंसं तेल टाकून आणि थोडंसं हळद टाकून छान असं शिजवून घेतलेलं आहे. अगदी कमी टाईममध्ये दाखवणार आहे मी. हे तुम्ही आमटीसाठी सुद्धा वापरू शकता आणि वरणसाठी सुद्धा वापरू शकता. तर बघू शकता आपलं मुगाचं डाळ शिजून तयार आहे. आता आपल्याला लागणार आहे लसूण लागणार आहे. मी इथं देशी लसूण सोलून घेतलेला आहे. छान चेचून घेते मी. खूप छान होतं हे भाताबरोबर खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. कशा आहात फ्रेंड्स? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. बघू शकता आता आपलं लसूण चेचून झालेलं आहे. अगदी झटपट होतं आणि काही बेसिकच मसाले लागतात. कशा आहात फ्रेंड्स? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. आता आपण गॅस ऑन केलेला आहे. इथं मला 2 मिरच्या लागणार आहेत बघा. बघू शकता तुम्ही फ्रेंड्स. आता पातेल गरम होत आहे आपलं, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. अगदी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. हे आता आपलं तेल गरम होते. बघू शकता फ्रेंड्स, डाळ
मला का मला का
आता आपलं तेल तापलेलं आहे.
मला पाहिजे. का हे नको, हे पाहिजे. हे मला पाहिजे.
आता आपण ह्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊया, अगदी थोडंसं छान टेस्ट येण्यासाठी. खूप छान होतं, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आपण जे 2 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत एवढ्या मोठ्या, ते आणि वरणला चवीनुसार मीठ घालायचं आहे. कुणाला अगदीच कमी लागतं मीठ, अगदी कुणाला जास्त लागतं. तर हे एकदा आपण हलवून घेऊया. स्टीलचं भांडं असल्यामुळे ना करपतं मसाल्यामुळे, अगदी लो फ्लेमवर. आता हे देशी लसूण घातलेलं आहे, छान वास येते देशी लसूणमुळं. आणि अगदी 7 ते 8 कढीपत्ता ची पानं घालायची आहेत. हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. थोडीशी हळद, कारण डाळ शिजवताना आपण ऑलरेडी त्यामध्ये हळद घातलेला आहे, त्यामुळे बघून घालायचं, नाहीतर काय होईल, आपण फोडणी देताना पण हळद आणि डाळ शिजवताना पण जर हळद घातला असेल तर जास्त कलर डार्क येतो, कलर वेगळाच येतो मग वरणचा. आता एकदम महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंग. बघा आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे, ह्याच्यानं चव मस्त येते आणि वास पण छान येतो. अगदी किंचित घालायचं, ह्यानं पचन चांगलं होतं हिंगनं. बघू शकता छान आपला सगळा मसाला भाजलेला आहे, खरपूस असा. आता हे बघा छान शिजवून घेतलेलं आहे मस्त असं. आता हे आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं ठेवलेलं आहे मी डाळ, कारण सगळंच एकदम घातलं ना अंदाज येत नाही, कारण शिजायला लागल्यानंतर घट्ट व्हायला लागतं ते, त्यामुळं पहिल्यांदाच घालताना आपण बघून घ्यायचं. बघा हे जास्तच पातळ वाटते, त्यामुळं थोडंसं मी ह्यात ही डाळ घालणार आहे.
बघू शकता एवढी बास होते. छान उकळी येऊ द्यायचे. बघू शकता मस्त असं वरण आपलं तयार होते भातासोबत खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रोज मस्त असे छान तुम्हाला पदार्थ पाहायला मिळतील. बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं वरण तयार होते. आता आपल्याला इथं घालायचं आहे. जर कोथिंबीर तुमच्याकडं असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर काही हरकत नाही. जेवणाच्या वेळी ज्यावेळी आपण सर्व करतो ना त्यावेळी जर वरून कोथिंबीर टाकली तरी चालते. बघू शकता तुम्ही छान उकळी यायला पाहिजे ह्याला. आणि बघू शकता कट पण किती छान यायला लागलाय. भाताची चव वाढवते ही. आता अगदी थोडंसंच मी ह्यामध्ये तूप घालते बघा.
चिंता मत करो, तुम्हारे डैडी सब संभाल लेंगे।
बघू शकता छान उकळी यायला लागलेली आहे. कशा आहात फ्रेंड? बघू शकता आज आपण वरण दाखवतोय जी भातासोबत खाल्ली जाते, भाताची चव वाढवते. खूप छान होतं आणि अगदी झटकीपट होतं, 5 मिनिटाच्या आत. छान उकळी येऊ द्यायची. जितकं आपण उकळी घेईल ना तितकं त्याला चव छान येते, कारण डाळ शिजवल्यामुळं आणि परत आपण ह्यामध्ये शिजवल्यामुळं फोडणी देऊन काय होतं त्याची चव छान येते आणि दाटसरपणा येतो डाळीला. बघू शकता तुम्ही भातावर घातल्यानंतर किती छान मस्त चव येईल. आणि हिंग आणि तूप घातल्यामुळं वास मस्त यायला लागलाय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता एकदम लो फ्लेम केलेला आहे मी. हे भातासोबत तर खूपच छान लागतं. मी आता भातासोबत तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे.
बघू शकता छान शिजलेला आहे. आता इथं बघा मी भात घेतलेला आहे. मुलांच्यासाठी संध्याकाळी पण लावावं लागतं लवकर. आता आपलं वरण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही भातावर किती छान दिसतंय आपलं वरण. कशी वाटली वरणची रेसिपी नक्की सांगा फ्रेंड्स. बघू शकताय तुम्ही भातावर घातलेला वरण आणि सोबत परत आणि मी एका बाउलमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला वरण. नक्की सांगा. अगदी कमी टाइममध्ये मस्त असं झालेलं आहे. इकडे वरण करायला घेतलं आणि तिकडं गरम छान मस्त भात लावला, तर छान गरमागरम वरण, गरम भातावर गरम वरण खूप छान टेस्ट येते. मी ह्यामध्ये करताना तूप घातलेलं आहे. तुम्ही गरम भातावर वरण घातल्यानंतर त्याच्यावर तूप सोडून खाल्ला तरी चालतं, खूप छान लागतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा वरणची रेसिपी. बघू शकता खूप दिवसांनी लाईव्ह घेतलेला आहे. जवळजवळ 8 ते 10 दिवस लाईव्ह नव्हते, तब्येत ठीक नसल्यामुळं. सो आता आपण आज सकाळपासून लाईव्ह चालू केलेला आहे. इथून पुढं आपलं कंटिन्यू होईल लाईव्ह चॅनल रोज. बघू शकता फ्रेंड्स, मस्त असं वरण दाखवलेलं आहे मी भातासोबत खाण्यासाठी. भातावर सर्व सुद्धा करून दाखवलेलं आहे आणि असंच वाटीमध्ये सुद्धा मी दाखवलेलं आहे. वरण तसंच पिलं तरी चालतं.
तुम्हाला कशी वाटली वरणची रेसिपी नक्की सांगा फ्रेंड्स. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे. फक्त डाळ छान शिजली गेली पाहिजे आपली. जर डाळ छान शिजली ना तर वरण खूप छान होतं. बघू शकता तुम्ही, मस्त वरणची रेसिपी आहे आपली. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा फ्रेंड्स.
मला दे.
हा दे
दे. मम्मा दे ना. मम्मा दे.
कि किसी को भी
मला दे.
हा दे.
दे. दे मम्मा.
सो बघू शकता तुम्ही,
तुम्हें पता है ना, तुम्हें उन
पाहिजे.
बघू शकता फ्रेंड्स, मस्त असं वरणची रेसिपी दाखवलेली आहे मी आज. खूप छान होतं आणि अगदी कमी टाइम मध्ये होतं.
हमारे सीक्रेट
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
किसी को भी पता नहीं चलना चाहिए।
अगदी सोप्या सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे मी.
मला पाहिजे. नाही. का? कोणाला? हा? नाही. नाही.
बघू शकता फ्रेंड्स, मस्त असं आपलं वरण तयार आहे.
मला पाहिजे.
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. छान असं मस्त वरण, वास मस्त यायला लागलाय, बघू शकता. हिंग आणि तूप घातल्यामुळे वास छान यायला लागलाय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
हे कोणाला?
खूप छान होतं, अगदी झटपट.
मला पाणी पाहिजे.
काय पाहिजे?
पण
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. मस्त असं वरण तयार आहे आपला.
कागद हे कागद कागद.
बघू शकता फ्रेंड्स, मस्त अशी आपली वरणची रेसिपी तयार आहे फ्रेंड्स.
मला बटू.
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. अगदी चविष्ट असं मस्त असं.
नको पाटांना.
इकडचं खा. बघू शकता तुम्ही, छान मस्त असं वरण तयार आहे आजचं.
बटुमा ठेव बटुमा का?
नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स वरणची रेसिपी. गरम भाताबरोबर गरमागरम वरण खूप छान लागतं आणि त्याच्यावर जर आपण तूप सोडलं ना तर आणखीनच छान मस्त चव येते.
आणि चालू.
लाईक केला आहे, thank you श्रद्धाताई. वरण दाखवलेलं आहे आता. बघू शकताय तुम्ही वरणची रेसिपी मस्त अशी.
चालू आहे. भरू दे, हे भरू दे. चालू कर.
भातासोबत गरमागरम भातासोबत खाण्यासाठी मस्त अशी
मम्मी.
वरण तयार केलेला आहे.
मम्मी, आता तू काय करते?
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
तू काय करते? तू काय करते?
व्हेरी नाईस. या खायला ताई. चहा झाला काय ताई? चहाचा टाइम झालेला आहे.
दादा.
झाला? <laughs>
मला पाणी पाहिजे. हे.
मस्त असं. किती वाजता लाईव्ह आल्या?
बरं.
ड्युटीवर आहे.
बरं नाही बरं.
नाही ताई, एक किती 15-20 मिनिटं झालं फक्त लाईव्ह आले. अजून तब्येत ठीक नाही आहे म्हणताना जास्त वेळ नाही घेत. सकाळी पण फक्त अर्धा तास घेतलेला, आता पण तेवढंच एक 20-25 मिनिटं तेवढंच. होय काय? आज दोघी पण वरण भातच. <laughs>
मला पाणी.
घरी आज वरण भातवरच सगळ्यांना. तुमच्यात पण वरण भात, माझ्यात पण वरण भात.
तुम्हारे बुरे सपने तुम्हें खा जाएंगे.
चहा झाला का ताई? अजून ड्युटी संपली नाहीये काय? सुट्टी झाली नाही वाटतं अजून ड्युटीवर.
चिम्मी
आजची रेसिपी बनवणार आहे वरण भाताची. ओके ओके, बनवा बनवा, आम्ही आहे बघायला. लाईव्ह घेणार आहे का संध्याकाळी ताई? लाईव्ह घेणार असला तर मग मी येते वरण भात खायला गरम गरम.
चला चला नाही.
नाही, 7 वाजता. हो, नक्की जॉईन होईन मी. 7 वाजता थोडंसं काम कमी असतंय, त्यावेळी जॉईन होईन मी. नाही, व्हिडिओ बनवणार, व्हिडिओ बनवणार आहे असं नाही. लाईव्ह आला तर जरा गरमागरम मस्त बघायला तरी मिळेल, आनंद तरी घ्यायला मिळेल. व्हिडिओ बघितल्यावर पण आनंद येतो, पण लाईव्ह मध्ये जे गरमागरम दाखवतंय ना. 7 वाजता सुट्टी होणार आहे. खूप वेळ होतो की ताई, 7 वाजता म्हटलं तर. घरचं कधी बघायचं, ड्युटी कधी करायचं, त्यात आणि स्वयंपाक करायचं म्हटलं तर खूप वेळ जातो. जेवण कधी करता मग ताई? 7 वाजता सुट्टी झाली तर स्वयंपाक कधी करायचा आणि जेवायचं कधी मग? बघू शकता, आज आपण लाईव्ह मध्ये वरण दाखवलेलं आहे मस्त असं. त्यानंतर एक रेसिपी बनवते मग. बाप रे,
मला पाहिजे.
संध्याकाळी पण तुमची धावपळच होत असणार, दिवसभर पण धावपळ, संध्याकाळी पण धावपळ. कसरत होते कसरत तुमची. <laughs> 9 वाजता जेवण, 9ला आमच्या चपात्या चालू असतात रात्री.
पाहिजे.
आमचं तसंच असतं, 9लाच जेवण होतं. जर मुलं जर झोपेला आली तर मग लवकर होतं, नाहीतर मग 9 वाजताच होतं. रेणुका अजून लाईव्ह आहे काय? मग मगाशी बघितलं मी लाईव्हचं, अजून हे दिसत होतं. बघू शकता फ्रेंड्स, आता काही मिनिटातच मी लाईव्ह थांबवणार आहे फ्रेंड्स, कारण आपलं वरणचं रेसिपी दाखवून झालेलं आहे. बघू शकता, मस्त असं गरमागरम वरण तयार झालेलं आहे फ्रेंड्स. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. नाही, आता नाही आहे. Okay okay.
पाण्यात खेळायचं नाही. बघू शकता तुम्ही, मस्त असं गरमागरम वरण तयार आहे भातासोबत खाण्यासाठी. आणि इथं मी भातावर सुद्धा घालून दाखवलेला आहे. बघू शकता किती छान वाटतो. घास घेऊन खावंसं वाटतं, मस्त वास यायला लागलाय. पण हिंग असल्यामुळं चव खूप छान लागते आणि तूप असल्यामुळं त्यामध्ये. बघू शकता फ्रेंड्स तुम्ही, मस्त असं आपलं वरण रेसिपी झालेला आहे. अगदी झटपट कमी टाइममध्ये दाखवलेला आहे मी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता फ्रेंड्स, मस्त अशी आपली वरणची रेसिपी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. खास करून लहान मुलांना वरण भात भरवलं जातं बघा. अगदी सोप्या पद्धतीनं दाखवलेलं आहे फ्रेंड्स, नक्की ट्राय करून बघा तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा आवडेल.
नाही.
बाय बाय ताई, शारदा ताई. मी पण आता लाईव्ह थांबवते. पुन्हा सकाळी भेटूया 10 वाजता. सकाळी 10 वाजता आपलं लाईव्ह चालू होणार आहे. असंच एक छान मस्त पदार्थ रेसिपी घेऊन मी सकाळी 10 वाजता लाईव्हला परत पुन्हा येणार आहे. लाईव्हमध्ये छान असा पदार्थ दाखवणार आहे, नक्की जॉईन व्हा. सो आता मी इथंच थांबवते लाईव्ह फ्रेंड्स. पुन्हा उद्या सकाळी भेटूया आपण 10 वाजता लाईव्हमध्ये छान मस्त असं पदार्थ घेऊन. तुम्ही.